फॅन इंग्रजी आहे, चालू करा मराठी आहे, switch off the fan आहे की नाही? फॅन. अशाच पद्धतीने आपण छोटी छोटी बोटावर वाक्य बोलूया. तुम्ही सर्वांनी हात पुढं करा, म्हणा माझ्यासोबत. I U U E T E V A boy boys. सोपं आहे ना? किती बोट आहेत आपणाला? या दहा बोटावरच आपण दहा.
छान. खानापुरे मॅडममुळं मला खूप प्रतिसाद मिळाला. सर्व महिलांचा असाच द्या.
नाही नाही, मेन तिची मेहनत रंगलाई. मला दोनच शब्द या ठिकाणी तिच्या आग्रहा खातर बोलते आहे, तिच्या आग्रहा खातर बोलते आहे.
हो सर, इकून घ्या ना.
खरं तर तिने ही जी भूमिका या पिक्चरमध्ये केलेली आहे आणि विशेष म्हणजे पिक्चर जो आहे हा समाजाभिमुख आणि विशेष म्हणजे ग्रामीण भागात काय आम्हालाही साधं इंग्रजी बोलता येत नाही आणि म्हणून इंग्रजी लय भारी हे जे त्यांच्या पिक्चरचं टायटल आहे ते अतिशय समर्पक असं आहे. आणि याच्यामध्ये सिद्धार्थ सर जे आहे, या सिद्धार्थ सरांची मेहनत जी आहे की नांदेडला हे सर इंग्रजी शिकवतात, विशेष म्हणजे ऑनलाईन क्लास घेतात. त्यांची तळमळ इतकी आहे की प्रत्येकाला इंग्रजी बोलता यावं. मला तर वाटतं ऑनलाईन क्लासची त्यांची फीस जी आहे ही जवळजवळ महिना तीन हजार रुपये ते घेतात, पण आपल्यासाठी ते तीन महिन्यात दीड हजार रुपये घेणार आहेत आणि पाचशे रुपये महिना घेऊन आपल्याला अगदी दहा बोटावर इंग्रजी शिकवणार आहेत.
तीन हजार तीन हजार रुपये, पाचशे रुपये महिना.
आणि मग त्याचा प्रचार आणि प्रसार जर करायचा असेल तर नुसतं एखाद्या शाळेत जाऊन किंवा तुमच्या प्रत्येक घरी जर आम्ही आलो असतो किंवा सांगितलं असतं तर एवढं महत्त्व पटलं नसतं. त्यांच्या डोक्यातून एक कल्पना आली की आपण एक छानसा एक पिक्चर करावा आणि विशेष म्हणजे त्याची जबाबदारी पूर्ण टीमने घेतली. आणि जो माझ्या दोन्ही पिक्चरमध्ये बसवलं, पण माझी ही मैत्रीण सखी जी आहे आज तिथपर्यंत गेली. तिच्या पुढील उज्ज्वल भविष्यासाठी देखील आपण तिला साथ देऊया आणि असंच तिने पुढं मार्गक्रमण करावं आणि एक वसमतची महिला मागे नाही हे तिने दाखवून दिलं आणि आपण सगळ्यांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल तिच्यातर्फे मी आपल्या सर्वांचे आभार मानते. आणि एवढंच सांगते की सिद्धार्थ सर जे आहे यांची जी तळमळ आहे की आम्ही प्रत्येकाने इंग्रजी बोलावं, तर नक्की त्यांच्या हाकेला आपण ओ देऊया आणि सगळे गप्पा मारताना देखील इंग्रजी मारू मारू आणि मग म्हणू इंग्रजी लय भारी.
तुमच्या अजून कोणी असेल तर अजून डबल आपण पहा पाहून गेल्या आता दुसऱ्यांदा सांगा.
मॅडमला दोनदा ऑफर दिले होते मॅडम. एक आहे, एक ऑफर आहे तुम्हाला आमच्यासाठी ठेवलेलं आहे.
मला नक्की सांगा. हो, नाही नाही.